आज शिवजयंतीच्या निमित्ताने भिवंडीमधील छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या मंदिराचं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. तिथीनुसार आज राज्यात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असून या सोहळ्यामध्ये मंदिराच्या लोकार्पणानंतर मुख्यमंत्र्यांनी औरंगजेबाच्या कबरीबाबत भाष्य केलेलं आहे. शिवाजी महाराज यांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळ्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय म्हणाले जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज्यात आज शिवजयंती मोठ्या उत्साहात पार पडत आहे. शिवजयंतीच्या मुहूर्तावर भिवंडी येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या मंदिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या मंदिरात छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची आरती देखील करण्यात आली होती. नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणाले की आज आपण आपल्या मंदिरात जाऊन आपल्या इष्टदेवतेची साधना करू शकतो. याला एकमेव कारण हे फक्त छत्रपती शिवाजी महाराज हे आहेत. त्यांनी देश, देव आणि धर्माची लढाई जिंकली, म्हणूनच तुम्ही आम्ही हिंदू आहोत, आपल्या देवतेचं दर्शन करू शकतो. या ठिकाणी केवळ मंदिरच नाहीये तर ही सुंदर तटबंदी आहे, अतिशय चांगला बुरुज आहे, त्या ठिकाणी तो व्यवस्थितपणे बांधलेला आहे. दर्शनी प्रवेशाचा मोठा मार्ग आहे, बगीच्याची जागा आहे. शिवरायांच्या जीवनातील सगळे प्रसंग या मंदिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, असं देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. ज्या काळात या देशातील राजे रजवाडे मुघलांची परकीय आक्रमकांची मनसबदारी पत्करून किंवा मिळवून त्यांच्या आधिपत्याखाली काम करत होते, ज्या वेळेला लढण्याची शक्ती क्षीण झाली होती, कोणाचे तरी सरदार म्हणून मिरवण्याची प्रथा ही निर्माण झाली होती किंवा तसा पायंडा पडला होता, त्यावेळी जिजाऊ मासाहेबांचे संस्कार घेऊन गुलामगिरीतून मुक्तता मिळवण्यासाठी या परकीयांना धडा शिकवला पाहिजे आणि हे संस्कार घेऊन यासाठी मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसंच छत्रपती शिवरायांनी देखील अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं, एकसंध केलं. यात शेतकरी, बारा बोलतेदार यांना एकत्र केलं. हे काम सोपं नव्हतं. आपल्याला देव, देश, धर्माकरता लढायचं आहे यासाठी तयार केलं. हे जे बीजारोपण शिवाजी महाराजांनी केलं, आपल्याला राजा सिंहासनाकरता लढायचं नाही तर देव देश धर्माकरता लढायचं आहे. हे मावळे असे लढले की खानाच्या लाखांच्या फौजा यायच्या, पाच हजार मावळे त्यांच्या विरुद्ध लढायचे. त्या लाखांच्या फौजांना परास्त करायचं काम हे या मावळ्यांनी केलेलं आहे. हे बीजारोपण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज आपण एक अनेक मंदिरांमध्ये जाऊन आपल्या देवाचं दर्शन घेतो. हनुमानाचं दर्शन घेतल्याशिवाय रामाचं दर्शन पूर्ण होत नाही. अगदी तसंच श छत्रपती शिवरायांचं दर्शन घेतल्याशिवाय कोणत्याही देवाचं दर्शन पूर्ण होत नाही. अखेर शेवटी औरंगजेबाला याच मातीत गाडलेला आहे असं सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसंच या राज्यात इथे महिमा गायला जाईल तो फक्त छत्रपती शिवरायांचाच गायला जाईल. औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण आम्ही कदापि होऊ देणार नाही असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी अगदी निक्षून सांगितलेलं आहे. औरंगजेबाच्या कबरीला ए एस आयने पन्नास वर्षांपूर्वी संरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला देखील तिथे संरक्षण देणं हे क्रमप्राप्त आहे किंवा बंधनकारक आहे. मात्र या महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीच्या महिमा मंडन कधीच होणार नाही, कबरीचं उदात्तीकरण आम्ही कधीच होऊ देणार नाही असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.